ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141. आषाढी एकादशी निमित्तानं राज्यभरातून वारकरी आपल्या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी पंढरपूरकडे जात असतात. त्या अनुषंगानंच अहमदनगरच्या वडगाव गुप्ता येथील संत बाळाजी बाबा पायदिंडी ही देखील पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. गेली 11 वर्षांपासून वडगाव गुप्ता येथील संत बाळाजी बाबा पायदिंडी जात आहे. 7 जुलैला ही दिंडी पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. वडगाव गुप्ता गावातील वारकरी ग्रामस्थांच्या हस्ते नारळ फोडून ह्या दिंडीचं प्रस्थान झालं. वारकऱ्यांनी अगदी शिस्तप्रिय पद्धतीनं एका रांगेत गावातून फेरी काढली. बालचिमुकले आणि वारकरी या दिंडीत भगव्या पताका तसेच महिला डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन सहभागी झाल्या. रथाला आकर्षक सजावट केली गेली. रथापुढे खिलारी बैलांचा जोड या दिंडीचं प्रमुख आकर्षण ठरलं. वडगाव गुप्ता भजनी मंडळ यांनी ज्ञानोबा तुकोबांचा जयघोष करत अभंग गवळणी म्हणत फुगडी खेळण्याचा मनसोक्त आनंद घेतला.
आज या ठिकाणी चालू. आज या ठिकाणी वडगाव गुप्ता ते पंढरपूर सालाबादप्रमाणे चालू असलेला हा दिंडी सोहळा यंदाच आमचं 11वं वर्ष आहे आणि संपूर्ण गावातून या ठिकाणी सर्व उल्लसित मनाने आणि अतिशय आनंदाने या ठिकाणी गावकरीसुद्धा आम्हाला भरपूर प्रेम देतात आणि या दिंडीला वाट लावण्यासाठी आज भरपूर संख्येने उपस्थिती पण आहे आणि असेच आमची दरवर्षी ही वारी अखंडितपणे चालू राहावी अशी मी भगवंत पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि गावकऱ्यांनाही तसेच जे या ठिकाणी जे सहकार्य तन मन धनाने देतात त्या सर्वांना मनापासून संत बाळाजी बाबा दिंडी सोहळ्याच्या वतीने त्यांचं मनोपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो.
संत बाळाजीबाबा पायी दिंडी सोहळा वडगाव गुप्ता ते पंढरपूर सालाबादप्रमाणे या 11व्या वर्षात पदार्पण करीत आहेत. आज मोठ्या उत्साहानं हा सोहळा पंढरपूरच्या दिशेने रवाना होत आहे. सर्व ग्रामस्थ, वारकरी व सर्व शेतकरी बंधुभाग आपले सर्व कामधंदे सोडून या ठिकाणी या वारीमध्ये सहभागी होतात. या ठिकाणी त्यांना आजच्या प्रस्थान दिवशी वडगाव गुप्ता ग्रामस्थांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांचा हा वडगाव गुप्ता ते पंढरपूर प्रवास अतिशय आनंदाने आणि उत्साहाने पार पडावा अशी पंढरीच्या पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो.
वडगाव गुप्ता या ठिकाणाहून पंढरपूर मार्गे संत बाळाजी बाबा पायी दिंडी सोहळा हा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रस्थान करत आहे. चालू वर्षी हे 11वं वर्ष आहे आणि या दिंडीमध्ये या भाविकांना सर्व प्रकारच्या सुविधा वडगाव गुप्ता ग्रामस्थ उपलब्ध करून देतात. त्यामध्ये मेडिसिन असेल, खाण्याची व्यवस्था असेल, चहा पानाची व्यवस्था असेल, सर्व सुविधा या ठिकाणी या दिंडीमध्ये ग्रामस्थांनी उपलब्ध करून दिल्या आहेत. त्याबद्दल मी सर्व वडगाव गुप्ता ग्रामस्थांचे आणि परिसरातील ग्रामस्थांचे आभार मानतो आणि ही दिंडी व्यवस्थितरित्या पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी व्यवस्थित जाईल अशी मी आशा व्यक्त करतो.
हरिभक्तपरायण दिलीप महाराज सातपुते, खेडकर महाराज, किसन गीते, भानुदास आबा सातपुते, शामराव पिंपळे, अशोक कासार, उमेश डोंगरे, बाबासाहेब शेवाळे, अर्जुन शेवाळे, दिगंबर कासार यांसह वडगाव गुप्ता पंचक्रोशीतील ग्रामस्थ वारकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क 95790 54084.